लोहारा शहरातील एका शेतकऱ्याची दोन महिन्याची मेहनत आता धोक्यात, कारण उडीद पिकाला फुलधारणा झालेलीच नाही. शेतकरी विजय जवादे यांनी बंद पाकिटातील कंपनीचे बियाणे वापरून पेरणी केली होती. पण पेरणीनंतर दोन महिने उलटले तरी पिकाला फुलावस्था आलीच नाही.
साहेब, काढावं म्हणलं तर पैसे नाहीत, रोटर करावं म्हणलं तर पैसे नाहीत. सगळं पैशा वाचून मी सगळंच अं, शीत करून टाकलेलं आहे. माझ्यापाशी आज परिस्थिती माझी नाही, काढून बाजूला टाकायचं. ह्याच्या उत्पन्न निघाला तर काय ना काय केलं असतो. ह्याच्या उत्पन्नावर मी काय ना काय रोटर मारला असतो, पेरणी केला असतो, रबी पेरला असतो. पण पाण्याची साथ नाही साहेब. काय करणार सांगा? कसं जगायला जगायचं आपण? का करावं साहेब? कसं झालंय, का करणार सांगा? का करावं? कुठलं उपसाव, कसं उपसाव, काय हो का? काय हो का? काही नाही हो साहेब. हो का? लबाड बोलायचं नाही हो साहेब. कसं जगायचं आपण सांगा? हं? कसं जगणार आहो?
शेतकरी विजय जवादे आधीच कर्जबाजारी आहेत. जूनमध्ये काळ्या आईची ओटी भरली. पेरणीपासून आजपर्यंत जो खर्च झाला तो आता माती होणार असं दिसतंय. सरकारने पाहणी करून मदत करावी अशी अपेक्षा व मागणी शेतकरी विजय जवादे यांनी केली आहे. या घटनेमुळे फक्त विजय जवादे नव्हे तर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उभा राहिला आहे. कंपनीचे बियाणे वापरूनही पिकाला फुलधारणा का झाली नाही हा प्रश्न मात्र बुचकळ्यात पडण्याजोगे आहे. शेतकऱ्याचे आयुष्य त्यांच्या पिकावर अवलंबून असते आणि पिकावर संकट आलं तर त्यांचा जगण्याचा आधारच कोसळतो. आता या शेतकऱ्याच्या मदतीला मायबाप सरकार येतं का हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. वास्तव शेतकऱ्याच्या शेतातील चित्र पहा उघड्या डोळ्यांनी फक्त लोहारा टाइम्सवर.
शेतकऱ्याची अपेक्षा शासनाकडून काहीतरी आर्थिक मदत मिळावी.
ही उडीद आहे. माझं नाव विजय महालिंगप्पा जवादे, मी शेतकरी आहे. ही उडीदाचं बी सतरा जून दोन हजार पंचवीसला मी पेरणी केलेली होती. कर्जबाजारी करून मी पेरणी केलेली होती, तरी ह्याला काही पण नाही. शासनाने ह्याच्यावर काही ती दखल घेण्यात यावी. सगळंच असं झालेलं आहे माझं. आणि मला मी कर्जबाजारी होऊन मी पेरणी केलेली आहे. माझं शासनाने काही पण करून पंचनामे करून माझी मदत केली जावी. उडीद आहे, माझं क्षेत्र एवढं इतकं आहे आणि ह्याच्या ही तुकडं जीवाभावीचं आहे. माझं उदरनिर्वाह ह्याच्यावरच आहे. माल काही पण नाही, फुलंही नाही तर शेंगा पण नाहीत, काहीच नाही. आज दोन महिने पेरणी होऊन झालेली आहे. आता वाट काय बघायचं, रोटर घालायची पर्यायशिवाय दुसरं काय नाही. रोटरच घालावं लागेल आणि पेरणी आता काय माझं नुकसान केलं झालेली भरपाई करून द्यायची. दोन महिने होऊन गेले तरी फुल बी नाही ना शेंग बी नाही. कुठपर्यंत वाट बघायची माझी? कुठपर्यंत वाट बघून मी ही होऊन जाऊ? मला काही पण नाही याच्यात, ह्या तुकड्यावरच आहे. जमीन माझी चांगली खडकाची जमीन आहे. जमीन काय भारी नाही माझी, खडकाची जमीन आहे, परंतु असं उडीद आलेलं आहे. कधीच माझ्या बघण्यातच असले उडीद नव्हते, असं उडीद आलेलं आहे. फाल्ट आहे का कशात फाल्ट आहे ही मला माहिती नाही. कृषी साहेबांनाच येऊन पंचनामे करावे. आता असं आता काढावं लागलं. आता ह्यात काय आहे, ह्याच्यामध्ये काही पण नाही, शेंग बी नाही ना. आता आता कधी फळ लागायचं? आता ही आतापर्यंत फळ लागायला नाही, पुन्हा आता इथून फळ लागणार का? त्याला काही पण नाही, फुल बी नाही ना कळी बी नाही ना शेंग बी नाही. हो का, हो का शेंग पण नाही, हो का फळ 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 बी नाही, हो का फुल बी नाही, हो का सगळं वांज आहे, काहीच नाही. हो का, हो का काही पण नाही, हो का काही पण नाही, हो का सगळ्या झाडाला कोणतंही झाड पहा तुम्ही, हो का ह्याला काही पण नाही, सगळं वांज आहे. हो का कुठेही बघा, पूर्ण तुकड्यामध्ये जाऊन पाहणी करावी तुम्ही. लागल म्हणून आम्ही ह्या आशाने वाट पाहत होतो, फुल लागल फळ लागल, आतापर्यंत काय तर लागल. आता दुसऱ्याच्या उडदाला शेंगा आणि फळं चालू आहे, ती फुलं चालू आहेत, आमच्याला फुल तर लागल ना शेंग तर लागल, म्हणून ह्या ह्याच्यात आम्ही ह्याची ही करत बसलो, वाट पाहत बसलो, पण काय बी नाही. अजून दोन महिने होऊन गेलेत तरी ह्याला काही पण नाही, फुल नाही, शेंग नाही, काय नाही. आता उर्द लोकांचे काढायला आलेत.
आता ह्याला शेंग बी नाही आणि फुल बी नाही. अजून एकदा बघा, हो का, हो का, बघा तुम्ही, काही पण नाही. हो का, हो का, हो का, या इकडे काही पण नाही. सगळं शेत फिरून दाखवतो. हो का, हो का, हो का, काही सुद्धा नाही. हो का, हो का, हो का, हो का, काही सुद्धा नाही. हो का, वांज आहे सगळं, काही पण लागल नाही ह्याला. किती तुम्ही पाहणी करा, सगळं शेतीची पाहणी केलं तर तुम्हाला दिसणार नाही. हो का, खर्च आतापर्यंत माझं बी बर बी भर भरणाचं खताचं मिळून पंचवीस हजार ते होते, फवारणी, पुन्हा ट्रॅक्टर भाडे, पुन्हा डुबे भाडे दोन हजार. शेतकरी डुब्याला बैला बारदाना करायचं म्हणतं दोन हजार रुपये एक पाळीला घेत आहे. तर माझ्या अशा दोन पाळ्या पडले आणि बी भरण घातलं, पुन्हा परत खत घातलं, फवारणी तीन केलेत, तरी पण काहीच नाही ह्याला. शेवटी आत्महत्याच करायला पाहिजे, करावं लागत. ते आम्ही नवरा बायको दोन बा खुरपण झालंय माझं पूर्ण शेताचं, या खुरपण पण केलंय मी. बघा एक काडी आहे का गवताची आहे का कुठं? होय बाबा, गवतानं मारलं मला काही नाही, खुरपण पूर्ण केलेलं आहे मी. या इकडे बघा, हो का, बघा इकडे, बघा इकडे, या इकडे ना, मोठं बघा, तिकडे बघा, बारीक बघा, कुठं पण बघा, काही नाही. हो का, काही नाही. आता फळाचे, आता फळ चालू आहे ते लोकांना, शेंग चालू आहे, फळ चालू आहे, काढणीला आले उडतं, तरी पण अजून काहीच नाही. हा, कुठपर्यंत वाट बघायची याची? आता काय करणार? शासनानं माझी जी खर्च झाली ती मदत करून द्यावी, पंचनामे करावे, माझी मदत मला द्यावी. ती पीक म्हणून सोया उडीद पेरलं, पण सोयाबीन पेरलं असतं बरं झालं असतं हो. नगदी पीक म्हणून उडीद पेरून घेतलो मी, काय ना काय पहिल्या तोंडाला येतंय, काय तर खर्चा निघेल म्हणून ह्या आशाने मी पेरलो. पण काय करणार असं सांगा. आता उडीद काढून का करणार आहो? हा, आता उडीद काढायलाच मला दहा हजार रुपये बसवत नाही ते, कसं करायचं सांगा. पदरात पडलं असतं, सोयाबीन पेरलं असतं तर मला पदरात तर घेऊन पडला असतो. ही नगदी पीक आहे, जवळ पीक आहे, काय ना काय होईल बाबा म्हणून ह्या आशावर पिशव्या घेऊन पेरल्या. बरं खुलं सुद्धा पेरलं नाही मी, पिशव्यावर पेरलं, पिशव्या घेऊन पेरल्या. अठराशे रुपयाला एक बॅग पाच किलोची, अशा मी दोन दोन बॅगा ती पाच पाच किलोची आणि परत एक एक किलोची दोन बॅगा, अशा मी बारा किलो बी पेरलेला आहे. तीनशे रुपयाला एक बॅग एक किलोची, अशा मी बारा किलो बी पेरलेला आहे. अठराशेच्या दोन बॅगा आणि तीन तीनशेच्या दोन बॅगा बारक्या एक एक किलोच्या. काय करणार सांगा.